D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सातपूर विभाग संपर्क कार्यालयाचे भव्य व उत्साहपूर्ण उद्घाटन दिनांक वीस गुरुवार रोजी अमृत चौक, सुला सर्कल, त्र्यंबक रोड येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार सुनील भुसारा, नाशिक जिल्हा प्रभारी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गजानन शेलार, शहर जिल्हाध्यक्ष यांच्या शुभहस्ते फीत कापून कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मण मंडले, प्रदेश उपाध्यक्ष छबू नागरे, ओबीसी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुन्नाभाई अन्सारी, शहर सरचिटणीस दिनेश धात्रक, युवक ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिता दामले, महिला शहर अध्यक्ष निलिमाताई शिंदे, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष रणजित गावित, सुरगाणा तालुकाध्यक्ष, याशिवाय विजय मटाले, विक्रांत डहाळे, श्रीकृष्ण काळे, वर्षा पवार, दत्ताजी वामन, धनंजय रहाणे, अभिमन्यू गुडघे पाटील, रुपाली काटे, विश्वनाथ निकम, राहुल पाटील, सचिन उशीर, नारायण गायकवाड, गणेश भावले, दीपक भावले, अमोल भावले, राज धात्रक, मयूर लोखंडे, रवी पवार, हर्षद गांगुर्डे, आशुतोष तेलोरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस सातपूरचे विभागाचे सर्व पदाधिकारी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, तसेच गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक माजी नगरसेवक राजेंद्र नागरे, अरुण नागरे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, त्र्यंबक नागरे, भाऊसाहेब भावले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला ऊर्जित प्रतिसाद दिला. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सातपूर विभाग अध्यक्ष engineer Pravin Nagare, V N Naik शिक्षण संस्थेचे माजी संचालक विष्णुपंत नागरे, पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती विनायक नागरे तसेच पै पंकज नागरे यांनी केले. या संपर्क कार्यालयाच्या स्थापनेमुळे सातपूर परिसरातील पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक दृढ होईल, नागरिकांशी थेट संवाद साधणे सुलभ होईल, स्थानिक प्रश्न मार्गी लावण्यास गती मिळेल, असे मनोगत प्रवीण नागरे यांनी केले.
सातपूर विभागाचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीणजी नागरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांनी आता आपले विचार व्यक्त केले ते शहराचे जिल्हाध्यक्ष आणि आपणा सर्वांचे नेते आदरणीय गजानन शेलार, लक्ष्मण पक्षाचे पद मिळत थोडंसं मग वेळ मिळत नसल्यामुळं थोडा संपर्क कमी झाला, परंतु जरी आम्ही राहायला जव्हार मोखाड्याला असलो पण आमचा हा रोजचा रस्ता आहे, कारण आमचे सर्व संबंध बाकीचे नाशिकचे आहेत आणि बाकी सगळे आपल्याला माहिती आहे.
सगळ्यांनीच प्रवीणबद्दल शुभेच्छा दिल्या. सर्व मुद्द्यांना चर्चात्मक पद्धतीनं नानांनी, छबुरावनी सगळ्यांनी माहिती सांगितली. त्याला पुढच्या काळामध्ये राजकीय वाटचाल करायची आहे. आणि खरं कालचा कार्यक्रम आज एक दिवस पोस्टपोन केला, कारण मला पवार साहेबांकडे जावं लागलं. तो काळ नाही की काँग्रेसचा काळ होता नाना नानासाहेब, की सभा झाली की शाल अंतरायचे, झोळी अंतरायचे आणि त्यातमध्ये लोक देणगी द्यायचे दहा रुपये, शंभर, काही पन्नास रुपये त्या काळामध्ये. आणि मग ते काँग्रेसचा आताच म्हणलं साहेब बोलले की आम्ही गुच्छे परत द्यायचो, कारण गुच्छे चार पाच आणले असायचे आणि लोक जास्त असायची. कठीण असला परंतु त्यावर चालावंच लागेल. आयुष्यामध्ये आपण जेव्हा एखादी गोष्ट ठरवतो आणि ते आपल्याला करायची असते, लोकांसाठी काम केलं की माणूस आपोआप मोठा होतो. आम्ही तर डोंगरात राहणार आहे, पण लोकांसाठी काम केलं म्हणून मागच्या पंधरा वीस वर्षापासून पोलीस संरक्षणात फिरतो. कारण लोकशाहीची व्याख्या आहे, लोकांनी लोकांसाठी चालवले राज्य म्हणजे लोकशाही. आणि ती लोकशाही टिकवायची असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आपल्या व्यवसायाच्या पलीकडे जाऊन, शेती करता, नोकरी करता, व्यवसाय करता, त्या पलीकडे जाऊन आपल्याला हे बघावं लागेल काय चाललंय. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने प्रवीणचं काम आहे आणि आपण सगळ्यांनी ज्या शुभेच्छा त्याला दिल्यात, मी त्याला शुभेच्छा देतो. नानाने तिकीट देऊन टाकले, त्यामुळे मला काय सांगायची गरज नाही, कारण जिल्हा अध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला फक्त हो म्हणायचं असतं नानासाहेब. आणि प्रचार साहित्य आणि थोडंफार जे काय असेल ते आम्ही करतो, ते आमचं काम आहे. मुख्य मेन मेन माणूस नाना आहे. मगाशीच मी त्यांना म्हटलं झेंडे बेंडे उद्या सकाळी पोहोचतील नगरपालिकेचे. आपली महानगरपालिका आहे, आता या नगरपालिकेला आम्ही शंभर झेंडे दिलेत, पुढच्याला पाचशे देऊ.
उद्घाटन आहे. कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये सर्वांनी प्रवीणला फार शुभेच्छा दिल्या. प्रवीण तसा माझा लाडका, मी त्याच्यावर रागवत नाही. त्याचं मूळ कारण तो चुकत नाही. चुकला तर ठोकला, आपली सवयच आहे, चुकला का ठोकला, परंतु तो चुकतच नाही. चुकत नसल्यामुळे काही बोलता येत नाही. नामको बँकेचं इलेक्शन लागलं होतं, मी इथून उमेदवारी म्हणून प्रवीणला घेतलेलं होतं. प्रवीण नागरे माझा उमेदवार असेल, बाकी मला माहीत नाही. काय कोणी अनेक जण सांगायचे, अरे त्याची काही ताकद नाही, तो असा आहे, तो तसा आहे, पण माझ्याकडे त्याची खूप ताकद होती. त्याच्यामुळे काय व्हायचं ते पाहू. त्याची लढण्याची जिद्द आहे आणि मुळामध्ये जे लोक जिथे पाहिजे, एक शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना शिकवतो, निश्चितपणे पुढे गेलं तर चांगलं काम करू शकल. जे राजाभाऊंनी या ठिकाणी छाप पाडलेली आहे, त्या कामाची, त्या कामावर ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत त्यांनी केलं तशाच पद्धतीची छाप आता प्रभाग मोठा झाला. राजाभाऊ त्यावेळेस हम दो हमारे दो हा किंवा आपण एकच पहिले असेल, अनेक आपले इच्छुक उमेदवार आहे सर्वच जण. आता तुम्हाला बसाय उठायला जागा झाली, एकत्र चर्चा करायला जागा झाली. गुडघे पाटील रोज चक्कर मारायचा, नसलं काहीतरी चहा इथे शेजारीचे, मी गुळाचा चहा पाहिला माझ्या तोंडालाच पाणी आलं. प्रश्नांना लोकांना कामं करत असताना बऱ्याच अडचणी येतात, म्हणजे ते कामं सुटायला पाहिजे पण ते सुटती नाही. आपलं एक माध्यम असतं आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे नागरिकांची कामं जी जी असतील, हे गटार रोड हे तर कायम तर चालू आहे, परंतु अनेक प्रश्न आहे तर त्या प्रश्नांना हात घातला. लोकांच्या अनेक योजना आहेत शासनाच्या, त्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या तर त्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी काम होऊ शकेल. तशाच पद्धतीचा पुढच्या महिन्यामध्ये रोजगार बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी आपण मेळावा घेतो. मागच्या वेळेस जवळपास आपण अडीच हजार लोकांना कामं दिली, यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जवळपास दहा ते बारा हजार लोकांना कामं देऊ शकू अशा जवळपास दीडशे कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून तो सुद्धा कार्यक्रम पुढच्या काळामध्ये होणार आहे. हे आपल्या म्हणण्याचं काम आम्ही केलं नाही, तशाच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. या बीजेपीची सत्ता होती, परंतु एकही प्रोजेक्ट नवीन कुठलाही निर्माण झाला नाही. जे आपल्या काळात झालेले आहे तो तेच आता चाललेले आहे. वर पण दिल्लीला ते दिल्लीला निर्माण केलेले तेच आता पहा लगेच चहा आला, ए भाऊ थांब जरासं, आता तो सुद्धा काही खात पीत नाही, शुद्ध शाकाहारी, नाही मांसाहारी आहे वाटतं, परंतु बाकीचं काही चालत नाही, बाकीचं काही चालत नाही. हे तेवढा तेवढा गुण खूप चांगला आहे आणि त्याच्यामुळे आमच्या पंक्तीला सुद्धा तो बसतो. आणि अशाच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि अशा कामाची या ठिकाणी जी जी संधी मिळेल, आता राजाभाऊ तुम्ही काळजी करू नका, म्हणजे मिळो किंवा न मिळो असं काही तुम्ही धरू नका. एक वेळेस मला तिकीट नाही घेतलं तरी चालेल, पण प्रवीणचं तिकीट शंभर टक्के घेईल म्हणजे घेईल. तुम्ही साथ द्याल ना पण, नाही तर वाजवा टाळी आणि करा बोऱ्या, असं काही करू नका. हा काय आपल्याला तोंडावर बोलायची सवय, एखाद्याला नाही म्हणलो तो देणारच नाही, आणि एकाला द्यायचं म्हणलं तर दिल्याशिवाय राहणारच नाही. कोणातून या ठिकाणावर या भागामध्ये आपल्याला फक्त एक नगरसेवक आणायचा नाही, तर या ठिकाणून जवळपास तीन चार नगरसेवक आले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून सर्वच राष्ट्रवादी का काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करायला सुरुवात करायची आणि जास्तीत जास्त बहुतेक आपली आघाडी होईल. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, कम्युनिस्ट, वंचित एखाद्या वेळेस येऊ शकते, अशा पद्धतीनं मोठी आघाडी होईल आणि त्या आघाडीमध्ये थोडं थोडं प्रत्येकाला वाटले जाईल आणि त्या पद्धतीनं आपण काम करू. या ठिकाणावर तुम्ही कार्यालय निर्माण केलं सर्वांच्या साथीनं, त्याबद्दल मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
काँग्रेस पार्टीचं शरदचंद्र पवार पक्षाचं जे कार्यालय इथे झालंय, या कार्यालयातनं निश्चितपणानं एक चांगलं काम इथं प्रवीणच्या माध्यमातून उभं राहील. त्याचे सगळेच सहकारी त्याला प्रचंड ताकद देतील. आम्ही सगळेच प्रवीण तुझ्याबरोबर आहोत आणि इथे प्रगतीचं आणि विकासाचं काम.
मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माननीय आमदार सुनीलजी भुसारा साहेब, जिल्हा प्रभारी ज्यांच्याकडे या संपूर्ण नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे असे सुनीलजी भुसारा साहेब, त्याचबरोबर आत्ताच त्यांची महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ या महामंडळ खूप मोठ्या मताधिक्याने निवड झाली, म्हणजे एकशे तेरा पैकी पंच्याण्णव मतं मिळून त्यांची निवड झाली. असे भुसारा साहेब आज या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून सातपूर विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक, आमचे लढवय्ये नेते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी मागील अनेक दिवसांपासून काम करतो, ते माझे मार्गदर्शक आदरणीय गजानन नाना शेलार यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. मी माझे हा पक्ष या ठिकाणी मी माझ्या माझ्या पद्धतीने, माझ्या प्रयत्नांनी या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने चालवत आहेत. सदाशिव दादा माळी स्वर्गीय या हे सगळं करत असताना खरं बघायला गेलं तर सदाशिव दादा माळी आपले राष्ट्रवादी एकत्र असताना एकमेव नगरसेवक राष्ट्रवादीचे या सातपूर विभागातनं होऊन गेले. त्यांच्या आधी पण आणि त्यांच्या नंतर पण अजून काही राष्ट्रवादीचं खातं या ठिकाणी उघडलेलं नाहीये. पण नक्कीच आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, माझ्या सर्व मित्र परिवाराच्या सहकार्याने आणि जेही माझ्या गावातील, माझ्या परिसरातील, माझ्या वार्डातील जेही थोर मोठे आहेत, माझे मित्र परिवार आहेत, या सर्वांच्या सहकार्याने येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत मला एक खात्री आहे की या सगळ्यांच्या भरोशावरती, या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं खातं या नाशिक महानगरपालिकेत उघडण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आणि मार्गदर्शनाची आम्हाला सर्वांना गरज असणार आहे. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
D P A news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
त्वरित पाहिजेत हेल्पर व operator. Satpur M I D C मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.